बडे नेते आमच्या पक्षामध्ये येण्याची शक्यता नक्कीच आहे.
अत्यंत मोठा असा निर्णय आज लागलेला आहे. काय सगळ्यात पहिली रिॲक्शन?
जे आमचे अपात्रतेचे पिटिशन्स होते स्पीकरच्या पुढे, त्यामध्ये स्पीकर साहेबांनी निर्णय दिला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे अजित पवार यांच्याकडेच आहे आणि पक्षांतर्गत मतभेद होऊ शकते, त्याचा अर्थ हे नाही की ते पक्षविरोधी कारवाई आहे आणि म्हणून टेन्थ शेड्यूल लागू होत नाही. आम्ही या निकालाचं स्वागत करतो.
पण अ, या निकालानंतर आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काल राज्यसभेसाठी उमेदवारी जाहीर झालेली आहे. अ, खरं तर टर्म बाकी होती तरी सुद्धा टर्म बाकी होती तरी सुद्धा उमेदवारी जाहीर झाली आहे. त्याच्या मागे काय कारण आहे सांगाल?
ही आमची एक स्ट्रॅटेजी आहे. काही गोष्ट मीडिया की कोणाला बाहेर सांगायची नसते, गुलदस्त्यात राहू द्या. काही आमची पॉलिटिकल स्ट्रॅटेजी आहे याच्या मागे आणि ठीक आहे, त्या उरलेली जे टर्म आहे ती आम्ही आणखीन कोणाला देऊ. येणाऱ्या काळामध्ये बाय इलेक्शन लागेल आणि त्यामध्ये तुम्हालाही कळेल की कोणाला आम्ही तिकीट दिलेली आहे.
पण अजून एक अशी चर्चा होतीये की अ, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा अ, गटामध्ये अजून एक बडा नेत्याची एंट्री होण्याची शक्यता आहे. खरी आहे ही चर्चा?
बिलकुल, बडे नेते आमच्या पक्षामध्ये येण्याची शक्यता नक्कीच आहे आणि म्हणून काही गोष्ट गुलदस्त्यात राहू द्या. मी थोड्या दिवसांना तुम्हाला सगळं
पण म्हणजे आणखीन धक्के महाराष्ट्राला बसणार आहेत असं आपण म्हणू शकतो का?
धक्के नाही बसवणार, आमचा पक्ष बळकट करणार आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुतीला ताकद देऊन एक महत्त्वाचा म्हणजे घटक म्हणून काम करणार आहोत.